नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 21 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे कांदा बाजारभावामध्ये वाढ ही झालेली आहे. पारनेर येथे आज एकूण 14,532 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 3300 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2900 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 2400 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1600 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1000 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि गोल्टा गोल्टी कांदे 2000 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.